अ, रिता ही भेंडी जी आहे तर मी ह्याच वर्षी पहिल्यांदाच लागवड केलेली आहे आणि मला इतर माझे जे इतर बियाणं जे आहे त्याच्यापेक्षा मला याचा अनुभव हा पहिल्यांदा असून आणि चांगल्या प्रकारचा अनुभव आलेला आहे. कारण हे जे झाड आहे याची उंची पण व्यवस्थित आहे, भेंडा देखील व्यवस्थित आहे, आकार, रंग आणि कीड वगैरे असं काहीच नाही या झाडांवर. म्हणजे मला तरी असं वाटतं की जे मी ला जे बियाणं लावलं आहे दोन किलो त्याच्यामध्ये सर्व रिता असतं तर कदाचित माझा माल चार क्विंटलवर गेला असता. आणि म्हणूनच मला असं वाटतं की पुढे जर मी लागवड केलीच भेंडीची तर कदाचित मी सर्व रिताच लावेल, कारण मला चांगल्या प्रकारचा अनुभव आलेला आहे. मालही चांगला निघतो, दर्जेदार उत्पन्न होतं आहे आणि झाडाची वाढ, टॉनिक वगैरे आजपर्यंत मी मारलेलं नाही. माझे वीस तोडे झाले पण टॉनिक मारलेलं नाही आहे आणि इतका चांगला अनुभव मला ह्या बियाणातून आलेला आहे. आणि खरोखरच मी ह्या कंपनीची आणि माझे जे इंटरव्ह्यू घेत आहेत त्या दादांची खरंच मी मनपूर्वक आभारी आहे. आणि खरोखरच तुम्ही चांगल्या प्रकारची सेवा शेतकऱ्यांना पुरवत आहात, यातच मला अभिमान आहे.